आठ एप्रिलला सोमवारी अमावस्या आहे आणि याच दिवशी सूर्यग्रहणही असणार आहे. हे सूर्यग्रहण खग्रास सूर्यग्रहण असून हे भारतात दिसणार नाही, परंतु आपल्या भारतात जरी हे ग्रहण दिसणार नसेल तरीही त्याचे काही नियम आहेत, ते आपल्याला पाळावेच लागतील. चला तर जाणून घेऊयात सूर्यग्रहण काळात काय करावे आणि काय करू नये ते. शास्त्रानुसार ग्रहण काळात स्त्री पुरुषाने संबंध करू नये, हे खूप अशुभ मानले गेले आहे. या दरम्यान संबंध करणे खूप अशुभ आणि त्रासदायक सिद्ध होऊ शकते. शास्त्रानुसार या काळात झालेली गर्भधारणा होणाऱ्या बाळावर याचा खूप वाईट प्रभाव पडतो. ग्रहण काळात वातावरणात खूप नकारात्मक शक्तींचा प्रभाव असतो. वाईट शक्तींचा या काळात खूप नकारात्मक प्रभाव आपल्यावर पडू शकतो आणि हे आपल्यासाठी खूपच नुकसानदायक सिद्ध होऊ शकते. म्हणून ग्रहणादरम्यान स्मशानासारख्या ठिकाणी किंवा सुनसान ठिकाणी जाणे टाळावे. वेदकाळापासून ते ग्रहण सुटेपर्यंत बाहेर भोजन करू नये. त्याबरोबरच कोणत्याही अनोळखी व्यक्तीने आपल्याला काहीही खायला दिले तर त्या वस्तूचा स्वीकार करू नये, कारण ग्रहणादरम्यान बहुतेक व्यक्ती तंत्रमंत्र आणि टोणेटोटके करतात आणि आपल्याला खाण्याच्या पदार्थांमध्ये काहीही टाकून देऊ शकतात. यामुळे आपल्यावर वाईट व नकारात्मक प्रभाव पडू शकतो. वेदकाळापासून ते ग्रहण काळ सुटेपर्यंत कोणत्याही देवी देवतांच्या मूर्तीला हात लावू नये, स्पर्श करू नये. ग्रहणादरम्यान आपण आपल्या इष्टदेवांच्या मंत्रांचा जप करू शकतो, धार्मिक ग्रंथांचे वाचन करू शकतो. तसेच मानस पूजा म्हणजेच मनातल्या मनात देवांचे ध्यान व पूजन आपण करू शकतो. ग्रहणाचे दर्शन देवांनाही होऊ देऊ नये, म्हणून देवघरावर पडदा टाकावा किंवा देवघराची दारे बंद करावीत. कोणत्याही गरीब आणि असहाय्य व्यक्ती किंवा आपले आई वडील यांचा अपमान करू नये. शक्य असेल तर त्यांची सर्वतोपरी मदत करावी. असे म्हटले जाते की गरीब व असहाय्य व्यक्तींचा अपमान केल्यास आपल्यावर शनिदेवांची कुदृष्टी पडते व त्यांचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात. ग्रहण काळात आपण होम हवन करू शकतो. मंत्र जप, पठण, श्लोक पठण, महामृत्युंजय मंत्राचा जप, आदित्य स्तोत्र इत्यादी आपल्याला जे शक्य होईल ते करावे. ग्रहणाची सुरुवात होण्यापूर्वीच स्नान करावे. ग्रहणादरम्यान स्नान करू नये. तसेच ग्रहणादरम्यान जेवण करू नये. खूप आवश्यकता असेल तरच आपण दूध, दही असे लिक्विड रूपात सेवन करू शकता, परंतु अन्नाचे सेवन करू नये.
ग्रहणाचा प्रभाव जवळजवळ एक ते दीड महिना असणार आहे. ग्रहण काळादरम्यान घराबाहेर पडू नये. वेद काळापासूनच देवघराचे दरवाजे बंद करावेत किंवा देवघराला पडदा लावावा. ग्रहण काळादरम्यान झोपू नये. पती पत्नींनी संबंध टाळावेत. नखे कापू नये. गर्भवती महिलांनी शक्यतो ग्रहण काळात आपल्या रूमच्या बाहेरच येऊ नये. या दरम्यान भाजी चिरू नये, तोडू नये. कोणतेही धारदार व टोकदार वस्तूंचा वापर करू नये. जसे चाकू, सुरी, कात्री, सुई यापैकी कोणत्याही वस्तूंचा वापर ग्रहण काळात करू नये. धार्मिक ग्रंथ वाचावेत. ग्रहणाची सुरुवात होण्यापूर्वीच घरातील जे शिजवलेले अन्न असेल त्यात तुळशीची पाने टाकून टाकून ठेवावीत. ग्रहण काळ संपल्यानंतर स्नान करावे. घराची स्वच्छता करून मिठाच्या पाण्याने फरशी पुसावी. त्यानंतर देवघराची स्वच्छता करून देवपूजा करावी. देवघरात दिवा लावावा. ग्रहण संपल्यानंतर गायीला हिरवा चारा खायला द्यावा. पक्ष्यांना दाणे टाकावेत व गरजू व्यक्तींना अन्नधान्याचे आणि वस्त्राचे दान करावे. हे खूप शुभ असते. ग्रहणादरम्यान खूप नकारात्मक ऊर्जा पसरलेली असते, म्हणून या दरम्यान झोपू नये, नाहीतर ती संपूर्ण नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये प्रवेश करते व आपण रोगी होऊ शकतो. आपल्या कार्यामध्ये अडचणी येऊ शकतात. गर्भवती स्त्रियांनी शेणाचा किंवा गोमूत्राचा लेप आपल्या पोटावर लावावा. यामुळे आपल्या बाळाचे ग्रहणाच्या दुष्प्रभावापासून संरक्षण होते. ग्रहणादरम्यान गर्भवती स्त्रियांनी काहीही चिरू नये, कापू नये, सुई दोऱ्याचाही वापर करू नये. शांतपणे बसून राहावे आणि भगवंतांचे नाव घ्यावे. ग्रहण आपल्या गरोदरपणात एक ते दोन वेळाच येते, परंतु त्याचा प्रभाव आपल्या बालकावर आयुष्यभर राहतो, याचा विचार करूनच वर्तन करावे. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.